नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, जानकी जजसाहेबांना म्हणते, जजसाहेब आमच्याकडे सुद्धा पुरावा आहे, ज्यामध्ये ह्या सयाजीराव विखे पाटलांनी त्यांच्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि गुन्ह्याचा पाढा पाठ करत असताना हे त्या रेकॉर्डिंगमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे. तर जानकी सगळं काही जजसाहेबांना सांगते आणि ती रेकॉर्डिंग जजसाहेबांना दिल्यानंतर ती रेकॉर्डिंग जजसाहेब ऐकत असतात आणि त्यामध्ये असं म्हणलेलं असतं की त्या नाण्याला कशा प्रकारे मी किडनॅप केलेलं आहे हे. तर इकडे सयाजीरावांचे जे वकील असतात ते वकील जजसाहेबांना म्हणतात, जजसाहेब माझ्याकडे एक रेकॉर्डिंग आहे आणि ती रेकॉर्डिंग जजसाहेबांना ऐकवायला दिलेली जाते. तर त्या रेकॉर्डिंगमध्ये अशी रेकॉर्डिंग झालेली आहे की नाना जानकीला म्हणत असतात, जानकी मला तर असं वाटतं की माझ्या किडनॅपिंगमागे सौमित्राचाच हात आहे. आता हे ऐकल्यानंतर नानांनासुद्धा धक्का बसलेला आहे आणि त्याचबरोबर हे कसं काय उलट होऊ शकतं असा प्रश्न सगळ्यांनाच कोर्टामध्ये पडलेला आहे. तर इथे सयाजीराव मात्र मनातल्या मनात हसताना आपल्याला दिसणार आहे आणि इथे जानकीला सुद्धा मोठा प्रश्न पडलेला आहे, हे नेमकं झालं तरी कसं. तर जस तर हे सगळं ऐकल्यानंतर जज म्हणतात, मी सगळे सादर केलेले पुरावे पाहिल्यानंतर सयाजीराव विखे पाटील यांना तेवढ्यात बाहेरून ऐश्वर्याचा आवाज येतो, थांबा असं ती म्हणत असते आणि तिला पाहून आता इथे सगळेच आश्चर्यचकित झालेले आहेत. तर सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे की ऐश्वर्या आता नेमकं इथे कशासाठी आलेली आहे आणि ती आता कोणचा डाव खेळणार आहे. त्यानंतर ऐश्वर्याला पाहून जानकीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि जानकी ऐश्वर्या पाहिल्यानंतर तिला म्हणते की ऐश्वर्या इथे काय करते. आता ऐश्वर्याचा डाव काय आहे हे समजेल का, काय वाटतं कमेंट.